नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण सांकेतिक भाषा यावरील उदाहरणे पाहणार आहोत. स्तंभ 1 व स्तंभ 2 मध्ये सांकेतिक अक्षरे दिली आहेत. योग्य ती सांकेतिक भाषा ओळखून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. स्तंभ 1 आणि स्तंभ 2. स्तंभ 1 मध्ये काही शब्द दिले आहेत, मॅट, रिम, ट्राय आणि काईट. आणि स्तंभ 2 मध्ये त्यांची सांकेतिक अक्षरं दिलेली आहेत. मॅटसाठी EAB, रिमसाठी DBC, ट्रायसाठी CFA आणि काईटसाठी ADPQ. तरी शब्दातील अक्षरे आणि त्यांची सांकेतिक अक्षरे या ठिकाणी दिलेली आहेत. यावरून आपल्याला ते प्रश्न विचारले, त्या प्रश्नांची उत्तर द्यायचे आहेत. पहिला प्रश्न आहे YEAR, year हा शब्द कसा लिहिला जाईल? ऑप्शन्स दिलेले आहेत FPEQ, FPEC, EPEC, DQEC. त्यानंतर टाइम हा शब्द कसा लिहिला जाईल? ऑप्शन्स 4 दिलेले आहेत. आणि टेक हा शब्द कसा लिहिला जाईल त्याचेही 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. तर या सांकेतिक भाषेवरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर प्रत्येक अक्षरासाठी कोणते सांकेतिक अक्षर वापरलेलं आहे ते सुरुवातीला आपल्याला ओळखावं लागेल. शब्दातील समान अक्षर आणि समान सांकेतिक अक्षर हे आपल्याला शोधून काढावं लागतं. पहिल्या दोन शब्दामध्ये मॅट आणि रिममध्ये यम हे अक्षर समान आहे, तर EAB आणि DBC यामध्ये समान असणारं अक्षर आपल्याला शोधायचं आहे. तर समान अक्षर बी आहे, जे सांकेतिक अक्षर बी, यम साठी सांकेतिक अक्षर बी मिळाले. त्यानंतर टी साठी मॅट, ट्राय आणि काईट मध्ये टी हे अक्षर आहे, तर EAB, CFA आणि ADPQ यामध्ये समान असणारं अक्षर ए आहे, म्हणजे टी साठी ए हे अक्षर मिळाले. त्यानंतर मॅट मधलं उरलेलं अक्षर ए आणि उरलेलं सांकेतिक अक्षर ई, म्हणजे ए साठी ई हे अक्षर मिळाले. अशा पद्धतीने आपल्याला हे शोधावं लागतं. तर रिम आणि ट्राय मध्ये आर साठी आर हे समान अक्षर आहे आणि यामध्ये समान असणारं सांकेतिक अक्षर सी आहे, म्हणजे आर साठी सी हे अक्षर समान येईल. त्यानंतर आय अक्षरासाठी उरलेलं अक्षर डी, I अक्षरासाठी डी हे अक्षर समान उरलेलं आहे. त्यानंतर TRY, Y साठी एफ हे अक्षर राहिलेलं आहे आणि चौथ्यामधील काईटमधील आय अक्षर आपण घेतलेलं आहे. त्यानंतर टी अक्षरासाठी घेतलेला आहे. के आणि ई ही दोन अक्षर उरलेली आहेत आणि के आणि ई यासाठी उरलेली दोन अक्षरं पी आणि क्यू आहेत. म्हणजे के साठी पी असेल तर ई साठी क्यू असेल, ई साठी पी असेल तर के साठी क्यू असेल. म्हणजे के आणि ई साठी या दोन्हीपैकी कोणतंही अक्षर येऊ शकतं. तर ही सांकेतिक अक्षर आपल्याला मिळाली. आता ही सांकेतिक भाषा ओळखल्यानंतर YEAR हा शब्द कसा लिहिला जाईल ते आपल्याला शोधायचा आहे. अगदी सोपं आहे. वाय साठी कोणतं सांकेतिक अक्षर आलेलं आहे तर एफ हे सांकेतिक अक्षर आलेलं आहे. त्यानंतर ई साठी कोणतं अक्षर आहे तर ई साठी पी किंवा क्यू हे अक्षर आहे, परंतु एफ हे अक्षर पहिल्या दोन पर्यायामध्ये आहे, तिसऱ्या आणि चौथ्या पर्यायामध्ये नाही. म्हणजेच पहिल्या दोन पर्यायामध्ये क्यू हे अक्षर नाही, म्हणजेच ई साठी पी हे अक्षर आहे. त्यानंतर ए साठी ई हे अक्षर आहे आणि आर साठी सी हे अक्षर आहे. जे एफ पी ई सी ही सांकेतिक अक्षर असणारा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर टाइम हा शब्द कसा लिहिला जाईल बघा. टी साठी अक्षर ए आहे, त्यानंतर I D आहे, एम साठी अक्षर बी आहे, जे A D B, A D B ही तीन अक्षर मिळाली. पहिल्या दोन पर्यायामध्ये ती नाहीत. तिसऱ्या आणि चौथ्या पर्याय आपल्याला शोधायचा आहे. आता तिसऱ्या आणि चौथ्या पर्याय ई साठी कोणतं अक्षर आहे? पी किंवा क्यू, पण क्यू हे अक्षर तिसऱ्या आणि चौथ्या पर्यायामध्ये दिलेलं नाही, म्हणजेच ई साठी आपल्याला सांकेतिक अक्षर पी आहे. ए डी बी पी हा ऑप्शन मिळेल, ऑप्शन नंबर 3. त्यानंतर टेक हा शब्द कसा लिहिला जाईल बघा. टी साठी अक्षर आहे ए, त्यानंतर ए साठी ई, के आणि ई ही दोन्ही अक्षर राहिलेली आहेत. के आणि ई साठी पी क्यू ही अक्षरे मिळतील, म्हणजेच A E P Q, A E P Q option number 1. अशा पद्धतीनं दोन स्तंभ दिले असतील, त्यांची सांकेतिक अक्षर जे दिलेली असतील, तर अशा पद्धतीनं आपल्याला प्रत्येक समान अक्षरासाठी समान सांकेतिक अक्षर शोधून आपल्याला हे प्रश्न सोडवावे लागतात. पुढील प्रश्न तुमच्यासाठी आहे. स्तंभ 1 मध्ये काही शब्द दिले आहेत व स्तंभ 2 मध्ये सांकेतिक अंक दिले आहेत. योग्य ती सांकेतिक भाषा ओळखून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. स्तंभ 1 मध्ये आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, नोटा, मिंट, लायन आणि पॅन, आणि त्यांचे सांकेतिक अंक पुढे दिलेले आहेत. नोटासाठी 3149, मिंटसाठी 4261, लायनसाठी 3524 आणि पॅनसाठी 984. तर यावरून आपल्याला प्रिंट हा शब्द कसा लिहिला जाईल, चार ऑप्शन्स दिलेले आहेत. त्यानंतर लॅम्प हा शब्द कसा दिला जाईल, त्याचे चार ऑप्शन्स दिलेले आहेत. आणि OMNI हा शब्द कसा लिहिला जाईल, त्याचेही चार ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत. तर सांकेतिक भाषा ओळखून हे तिन्ही प्रश्न आपण सोडवावेत आणि अचूक उत्तर लिहून कमेंट बॉक्समध्ये पाठवावे. धन्यवाद.